नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
गुंठेवारी प्लॉटधारक, झोपडपट्टीधारक यांची घरे नियमित करा, त्यांच्या नावावर करा, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. सांगली दिनांक सोळा. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील गुंठेवारी प्लॉट भूखंडधारक तसेच झोपडपट्टीधारकांची घरे जागा नियमित करावीत, ती घरे जागा त्यांच्या नावावर कराव्यात अशी मागणी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे आणि या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याबरोबर चर्चा केली आहे. आमदार गाडगीळ यांनी मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात गुंठेवारी प्लॉटधारक, भूखंडधारक तसेच झोपडपट्टीधारक राहत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून ते त्या ठिकाणी वास्तव्य करत आहेत, परंतु घरे आणि जागा त्यांच्या नावावर नसल्यामुळे त्यांना पंतप्रधान आवास योजना, रमाई घरकुल योजना, कामगार विभागाच्या योजना त्यांचा लाभ घेताना विविध अडचणी येत आहेत. हे सर्व रहिवासी अशा विविध योजनांकरिता पात्र असूनही त्यांना केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांचे लाभ मिळत नाहीत. या संदर्भात येथे सर्व रहिवासी नागरिक तसेच झोपडपट्टी पुनर्वसन समिती खूप आग्रही आहे. ही घरे नियमित करून त्या त्या भूखंडधारक, प्लॉटधारक, झोपडपट्टीधारकांच्या नावावर झाल्यास त्यांना केंद्र तसेच राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेता येईल. त्यासाठी शासनाने हे भूखंड, जागा आणि घरे त्यांच्या नावावर करण्यासाठी निर्णय घ्यावा.